नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि वेळ आहे रात्रीची, वाजलेले आहेत 9:45. पोराला इथे आम्ही आज घातलेली आहे चकाचक अंघोळ, एकदम मस्त. पण पोरगा काही झोपना झालाय, कारण पोराचं झोपायचं सिक्रेट काय आहे ते तुम्हाला सांगते. तर हे बघा, आज त्याचा फेवरेट मटण आहे. मगापासून टक लावून बसलाय तिथं, त्या भांड्यामध्ये ओतून ठेवलं ना त्याचं आळणी पाणी असं काढून शिजवलं, अर्ध्याचं कालवण आम्ही म्हणजे आमच्यासाठी कालवण केलं आणि त्याच्या वाटेचं शिल्लक जे काय आहे ते त्याला काढून ठेवले. तर तो वाट बघत बसलाय मगातपासून की ही मला कधी देते, मी येते जाते येते जाते, पण तो काही झोपना झालाय. त्याला खायचंय मटण, खायचंय मटण, खायचंय. हां हां जिबली, ए ए ए ए ए नो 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 उंदुडी नाही, अजून नाही, अजून नाही, थांब, देणार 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 तुला मटण, देणार तुला मटण. खावाची खायची, हां मला सांग एकदा, सांग लवकर लवकर सांग. असं का दे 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 मटण. ए, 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 ए मटण खायला चालला. अरे नाही, अजून भात टाकायचे बाबू, बाबू भात टाकायचे. चल देते तुला भात टाकून देते, चल तू बस जा पहिले तुझ्या जागेवर, जागेवर जाऊन बस तिथं, मग देणार तुला. हां गुड बॉय आहे ना माझ्या, तू गुड बॉय आहे ना, एवढे आवडते तुला मटण. गुड बॉय, गुड बॉय. हा माझ्या बाबलीला आज एकदम मस्तपैकी ना टायगरच्या पप्पांनी काय केलं, त्याला एकदम मस्त 2 टप घेतले. मी इथं गरम पाणी कडकडीत असं केलं आणि त्या 2-3 टपांमध्ये डिवाईड केलं त्यांना पाणी, म्हणजे एकदम कोमट कोमट, एकदम असं कडकडीतसुद्धा नाही आणि त्याला थंडी वाजू नये त्यासाठी. सकाळचं काय आंघोळ घालायला भेटत नाही आणि सकाळचं पण थंडी असते ना, इथं सगळं उघडं आहे त्यामुळे थंडी लागते असं. तर त्यासाठी त्याला आज सगळं सिमेंटचं अंग त्याचं सगळं व्यवस्थित असं घासून बिसून मस्त पाय चकाचक. हे बघा एक नंबर पाय केले माझ्या बाबल्याचे, आहे ना बाबली मस्त. आता त्याला भूक लागली, त्याला आंघोळ घातली ना की त्याला भूक लागते, तर तो वाट बघत बसलाय. देते देते हा बाबू तुला जेवाली, जेवाली देते. जेवाली बोललं की कसं बघतोय बघा, जेवाली जेवाली द्यायची. हा हा देते देते. तुझं मटण आहे, तुझं मटण आहे ते, तुझं आहे, तुझं आहे, तुझं मटण आहे. हां तुला पाहिजे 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 पाहिजे, थांब देते देते. गुड मॉर्निंग सर्वांना. आणि टायगर आज घरात नाही आहे, हे बघा कुठे गेलाय बघूया. चला आपण चप्पल घालते. इथं खांबे आमचे झालेले आहेत, आज देखील मिस्त्री कामाला आलेले आहेत सगळे लेबर लोक आणि काम चालू आहे. टायगर काय करतो ते बघूया. त्यांनी या भिंतीचं काम घेतलेलं आहे करायला, बोलले आज ही भिंत पूर्ण उचलून घेऊया असं. ठीक आहे चला नंतर त्यांच्याकडे जाऊ, पहिले टायगरला बघूया. नको बाई टायगरचं तिकडं काय चाललंय बघा.
हे अरे काय आहे? काय आहे सकाळ सकाळी?
काढ काढ केश काढा. रात्री नाव केली आणि तू घाणीत कशाला त्याला बसवलंस?
तिकडे जागा नाही त्यांना यायला जायला जागा नाही.
अरे मग जरा इकडे ते बघ, सगळी धूळ उडते. हा बसा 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 बसा. हा मम्मा आ गई, मम्मा आ गई. काय काढ केस काढ. रात्री केस आंघोळ घातली ना त्याला चांगली, आंघोळ केली ना काल. हां चला बसा. निघाली का बघ किती निघाली. ड्राय झाले स्किन ना त्याची, हे बघा ड्राय स्किन झाले ना, ते असं थोडं थोडंसं असं सफेद सफेद.
तुझ्या कानाला पण काहीतरी झालंय बघ.
पुढं ड्राय झाले रे, त्यामुळे तिथले केस जात आहेत. कोंड्या झाल्यासारखं, कोंडा नाही त्याला बोलताय ना, पण एकदम स्किन ड्राय झाले. त्याच्या आपण जेवणामध्ये मी आजपासून ना हे टाकते.
ते भैयांचं तेल टाकत जा.
कोणतं भैयांचं नाही, ह्याचं राईचं तेल असं नाही, ते नाही रे बाबा, हे टाकायचं आपलं तूप टाकायचं, तूप. तर त्याच्या जेवणामध्ये मी आजपासून तूप देत जाईल, गाईचं शुद्ध मस्त. आणि आमचे वेल्डर काका आलेले नाहीत आज, तर वेल्डर कुठं गेलेत
यायचं ना त्याला मारा.
त्यांना आज ना वेल्डरांना. ए काल त्यांनी बघ कलर नेलेला समीर, संपलेत ना, वचलाय काय कळ ना. काढ काढ, मी तुझा कलर हे काढायला नाही आली टायगर, तू हे कर. मिठा पण संपत आल्यात. तर मित्रांनो टायगर गेलाय खाली मैदानात. टायगरचे पप्पा खाली गेले, तर मी म्हटलं त्यांना घेऊन जा. नेत नव्हते, घाबरत होते, म्हणजे टायगरला न्यायला नाही तर ते बाकीचे सगळे बुक बुक करतात ना, असं टायगरच्या मागं लागतात. तर म्हटलं जातो, काही नाही करत, तो व्यवस्थित जातो. या लोकांना कशी सवय नाही आहे ना, समीर आणि त्याच्या पप्पा न्यायला घाबरतात. तर सुमित आणि मी, आम्हाला जजमेंट आहे त्याची बरोबर, कसं कुठं घेऊन जायचं त्याची. नेलंय तर तो गेला तसा हा लागला लगेच रडायला, ऊ करायला. तो बघा वाट बघतोय तिथं अजून, त्याच्या उभा राहून वाट बघतोय कुठे गेला. आणि अशी कोण माणसं आली की लगेच घाबरतो. एवढा भित्रा आहे ना. खाली आहे ना, पुढं आलाय.
हा. खालती आहे.
कोणाबरोबर आलाय?
दादा बरोबर आहे.
दादा बरोबर आलाय. तर आज बघा आपल्या इथलं काम चालू आहे. मगाशी मी सांगितलं तुम्हाला, तिघं तिघं लागलीत बरोबर आणि करतायत. आणि याचं रडायचं काम चालूच आहे बघा. कुठं गेला टायगर? येड्या, ए येड्या टायगर पुढे गेले की रडतो. घाबरा एवढा आहे ना, एवढा घाबरतो ना, भित्रा आहे भित्रा. त्याचं नाव भित्रा ठेवलेला पहिले मी, नंतर येडा येडा करत येडाच झाला तो. तर चला आता अशी कामं चाललेली आहेत. आतमध्ये पण अर्धी कामं करतायत लेबर लोक. इकडची भिंत तोडून इकडे आम्हाला ना हे करते. तो एक ये आधा तो टूट गया इधर से, पूरा ही तोड़ डालने का.
आता इथून ना, हा बघा, आमचा लेबर आज एक आलाय. दोन जणांनी दांडी मारली, त्यांच्याऐवजी दुसऱ्याला घेऊन आणलंय, आलेत. तर इथं एक हँगल असं लागणार ना व्यवस्थित, बरोबर त्यांनी मापात तोडलंय ना. ज्याची कामं त्यांनीच करावी बरोबर. चला, आता इकडून जाते. इकडून काय रस्ता नाही आहे जायला, तर मी इकडूनच जाते. रो रहा है वो, वो रो रहा है, वो गया ना इसलिए रो रहा है. येड्या, टायगर कुठं आहे? जा बोलाव लवकर त्याला. कुठं आहे, कुठे आहे माझा टायगर? टायगर कुठे आहे? कुठे गेला? कुठे आहे, कुठे आहे टायगर, कुठे आहे? चल या, या इकडे या, या या. हा, या इकडे. चल, आणायला जाऊ. चल या, या इकडे ये लवकर, इकडे या. हा बघा, टायगर आलाय. आणि आता इथे बस, इथे बस. जा तिकडे कोपऱ्यात बस. चल चल, कोपऱ्यात बस. जा जा तिकडे बस त्या जागेवर बस. तिथे खाली बस, झोपून घे खाली. आता बाहेर जायचं नाही. आलास ना आता फिरून? आलास ना, आलास ना? मग गप्पा खाली झोप, झोपून घे, झोप खाली. तू गेलास तिकडे, तो रडत किती होता येडा, किती येडा रडत होता माहिती आहे का तुला? हा, इथं बसून घे आता, झोप. बोपा खाली, चला खाली बोपा, बोपा. बघतो का माझ्याकडे? रात्री आंघोळ केली ना चांगलीपैकी? मस्त मस्त छान छान आंघोळ केलीस ना? हां हां, केली ना? मग झोप खाली, झोप, झोपा चला. हे बघा, मी दरवाजा लावून घेतलाय. बाहेर काम चालू आहे ना, सगळी धूळ उडते. तर मित्रांनो, म्हणून मी टायगरला आता घरातच आतमध्ये ठेवते, बाहेर सोडत नाही जास्त. आणि तुम्ही देखील काळजी करू नका. तुम्ही मला प्रत्येक वेळी सांगत असता, चांगल्या चांगल्या कमेंट येत असतात की ताई, टायगरला बाहेर सोडू नका धुळीमध्ये. मला देखील हे होतं आहे, म्हणजे कसं, कारण हा पोरगा सारखा बाहेर यायला सवय आहे, इकडून तिकडून इकडून तिकडून बांधून ठेवायची त्याला सवय नाही ना रोजची, असं झालं आहे. तर होईल आता लवकर. आता कामाला जरा हे आले, तेजी आलेली आहे, त्यामुळे होईल पटापटा, है ना बाबुली? तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. चला, भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.